शैक्षणिक व्यासपीठाचा जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा, संच मान्यतेचा आदेश रद्द करण्यासह अन्य मागण्या. 15 मार्च 2024चा संच मान्यतेचा शासनाचा निर्णय आदेश ताबडतोब रद्द करावा व 5 सप्टेंबर 2024चा कंत्राटी शिक्षक नेमण्याचा आदेश रद्द व्हावा यासह अनेक मागण्यांसाठी कोल्हापूर जिल्हा शैक्षणिक व्यासपीठाच्या वतीनं शुक्रवार दिनांक 27 सप्टेंबर रोजी कोल्हापूर जिल्ह्यातील प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा बंद ठेवून जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य महामोर्चा काढण्यात आला. कोल्हापूर जिल्हा शैक्षणिक व्यासपीठ व मुख्याध्यापक संघ व शिक्षण संस्थाचालक संघ, प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षक संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने हा मोर्चा काढून निवासी उपजिल्हाधिकारी तथा अपर जिल्हा दंडाधिकारी संजय तेली यांना लेखी निवेदन देण्यात आलं. या महामोर्चात 46 शिक्षण क्षेत्रातील संघटना सहभागी झाल्या होत्या.
शिक्षणाचे कंत्राटीकरण रद्द करा, शैक्षणिक कामे रद्द करा, शिक्षण आमच्या हक्काचे नाही कुणाच्या बापाचे, शिक्षण क्षेत्र उद्ध्वस्त करू नका, राष्ट्रपती की संतान हो या चपरासी का बेटा हो, सबको शिक्षा एक समान, शिक्षणावरील बजेट वाढवलंच पाहिजे आदी घोषणांनी मोर्चा मार्गावरील परिसर दणाणून गेला होता. मोर्चा टाउन हॉल, दसरा चौक, व्हीनस कॉर्नर मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात आला. मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ आले असता मोर्चाचे रूपांतर सभेत झाले. या सभेत ST Lal, Dada Lad, Anil Lavekar, Bharat Rasale, Rajaram Varute, Prasad Patil, Ravi Patil, RY Patil, Mangesh Dhanawade, Sandeep Padalkar, Pramod Taundkar आदींनी भाषणे केली. सूत्रसंचालन उमेश देसाई यांनी केलं. याप्रसंगी चेअरमन राहुल पवार, बाळ डेळेकर, BG Borade, Sudhakar Nirmale, Khanderao Jagdale, Baba Patil, प्राध्यापक CM Gaikwad, Sudhakar Sawant, Umesh Desai, Uday Patil, KK Patil, Rajendra Kore, Santosh Ayre, Gautam Vardhan, Milind Barwade आदी संघटनेचे प्रमुख पदाधिकाऱ्यांसह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोर्चात मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळेसह बरकतबाई पन्हाळकर, कोल्हापूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.